शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित असलेल्या सगळ्या प्रिंट मीडियाचे पत्रकार, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्या सर्वांचं मी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषद बोलवण्याचं काही महत्त्वाची दोन कारणं आहेत. त्या कारणांसंदर्भामध्ये तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आणि तुमच्या माध्यमातून या शहरातल्या सगळ्या नागरिकांच्यापर्यंत आमची भूमिका आणि आमचे मंजूर केलेली कामं किंवा जे निर्णय आमच्या सर्वांच्या आग्रहाखातर शासनाच्या वतीने घेतले गेले आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवलं. गेले अनेक दिवस एक विषय अत्यंत चर्चेला जात होता. काही दिवसापूर्वी विट्यातल्या सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्यासाठी एका एजन्सीची नेमणूक केली होती आणि त्या एजन्सीच्या मार्फत सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचं काम त्या एजन्सीनं केलं होतं. आणि त्यावेळेला सर्वेक्षण करत असताना अनेक तक्रारी लोकांच्या येत होत्या. प्रशासनामार्फत पर्यंत त्या तक्रारी पोहोचवत होत्या की सर्वेक्षण करत असताना चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण केलं गेलं किंवा त्या घराचं स्क्वेअर फीट कमी जास्त होतंय, चुकीच्या पद्धतीनं नोंदी, पत्र्याचं घर असेल तर स्लॅबची नोंदी, अशा अनेक तक्रारी त्या शहरामधल्या नागरिकांच्या आमच्यापर्यंत येत होत्या आणि आम्ही त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि सर्वेक्षण त्या कंपनीनं पूर्ण केलं आणि त्या सर्वेक्षणाच्या अंती प्रत्येक मालमत्तेचा कर निश्चित करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेमुळे त्यावेळेला जवळपास करांची जी परत रचना आली, त्या नोटीस आल्या, त्या प्रचंड मोठ्या संख्येनं आणि मोठ्या रकमेनं वाढवून सर्वसामान्य लोकांना त्या नोटीस त्या ठिकाणी देण्यात देण्यात आल्या. मग लोकांच्या मध्ये त्या दिवशी खूप असंतोष होता की बाबा ह्या चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण झाले आणि चुकीच्या पद्धतीने कर वाढ झाले, अशी लोकांनी तक्रार आमच्यापर्यंत आल्यानंतर मी आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावरती ही सगळी गोष्ट टाकली. कर वाढ हा विषय नंतरच आहे ते, पण हा अन्यायकारक आणि चुकीच्या पद्धतीने होऊ नये म्हणून आम्ही भूमिका त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या कररचनेची, झालेल्या टेंडरची, त्यांनी केलेल्या तपासणीचं काय सदोष अहवाल आहेत का बघायला त्यांनी सांगितलं आणि या करवाढीला स्थगिती द्यावी अशी विनंती आम्ही आमच्या नेत्यांना केल्यानंतर नगरविकास मंत्र्यांनी तथा उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या करवाढीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय मी आता तुम्हाला या सगळ्याची प्रती तुम्हाला प्रत्येकाला देईन. त्यामुळं मी ह्या सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी लोकांच्या भावना समजून घेऊन या ती करवाढ अन्यायकारक करवाढ झाली होती, ती करवाढ स्थगिती देण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले की याची सगळी सखोल चौकशी करावी आणि अन्यायकारक करवाढ होऊ नये त्यासाठी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते पत्र दिले आणि करवाढ रद्द करण्यासंदर्भात आणि स्थगिती करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल मी तमाम विटेकर जनतेच्या वतीनं सगळ्या लोकांचं, तिन्ही नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि करवाढ स्थगिती दिल्याबद्दल त्यांचं मनापासून. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी होती, कारण तुमच्या माध्यमातून ही लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. करवाढ स्थगिती देण्यासंदर्भामध्ये मागच्या अमोलदादांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती की आम्ही विनंती करणार आहे. ती विनंती त्यांनी मान्य करून ही करवाढ स्थगित केलेली आहे. याचं पत्र मी तुम्हाला पत्रकार परिषद झाली की देतो. ही एक माहिती कारण लोकांच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. जवळपास साडे अकरा कोटीचा कर हा आजपर्यंत विटा नगरपालिकेला अपेक्षित होता. वाढलेल्या करवाढीमुळे साडे पंधरा ते सोळा कोटी रुपये, म्हणजे जवळपास चार पाच कोटी रुपये वाढ ही लोकांच्या माथी अन्यायकारकरित्या पद्धतीने ते मारली जात होती. ती थोडीशी त्या निर्णयामुळे लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, गेल्या दोन अडीच वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये अनिल भाऊ आमदार असताना आणि अनिल भाऊंच्या पश्चात या शहराला, या शहराच्या विकासासाठी खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी एकत्रितपणे शिवसेनेच्या वतीनं आणि नगर विकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब ते त्यावेळेला ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आतापर्यंत खूप मोठा निधी देण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणजे जवळपास मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की रस्त्यांसाठी आज मी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये मी जवळपास पंधरा कोटींच्या नव्या कामांचा उल्लेख ज्याचं मला प्रशासकीय मान्यता माझ्या हातात आली, तुम्हाला मी आज त्याचं पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. पण ह्या अडीच वर्षामध्ये ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून आपण जवळपास या शहराला सव्वाशे कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण यापूर्वी मागचे नव्वद कोटी रुपये शंभर कोटी रुपये होते आणि आज पंधरा कोटीचे नवीन कामं आपण या निमित्तानं या ठिकाणी आणले. जे रस्ते, गटर, काही सभागृह असतील या सगळ्यांना शहरातल्या सगळ्या समाजाला, शहरातल्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या भागातले रस्ते, त्यांच्या भागातले गटर या सगळ्या व्यवस्था होण्यासाठी आपण जवळपास सव्वाशे कोटी रुपयाचा निधी या अडीच वर्षामध्ये या शहराला देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ते जवळपास आता काम सगळी काही कामं बरीचशी पूर्ण झालेली आहेत, काही कामं टेंडर प्रक्रिया होती ती सुद्धा कामं आता सुरू झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काम असं होतं की नळ पाणी पुरवठा योजनेला आपण नव्वद कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेचं ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं वर्क टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि वस्तुस्थितीमध्ये त्याचं काम सुरू आहे. म्हणजे अनेक ठिकाणी हनुमाननगर मंडळी वस्ती या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाले, काही टाक्यांचं काम सुद्धा तिथं सुरू आहे. जवळपास ते नव्वद कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी काम मंजूर केलं होतं. तर आज जी पत्रकार परिषद आपण घेतोय त्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या विनंतीला मान देऊन राज्य शासनाच्या वतीनं काही कामं मंजूर झालेली आहेत.
आता कामं ती पंधरा कोटी रुपयाची काम आहे, त्यातले दहा कोटी रुपये हे राज्य शासनाच्या वतीनं माझ्या मागणीवरून मला मिळालेले आहेत आणि पाच कोटी रुपये हे डीपीडीसी मधून माझ्या विधानसभा सदस्यांच्या मागणीवरून या शहराला, हे मतदारसंघामध्ये खूप मोठा निधी आहे, पण या शहरासाठी जे पंधरा कोटी रुपये मिळाले त्याचं मी त्यातले सगळे जी आर तुम्हाला देतोय, पण ठराविक जे मोठे काम आहेत ती कामं मी या ठिकाणी तुम्हाला मी वाचून दाखवतोय. राज्य शासनाच्या वतीनं नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी जे निधी मिळतात त्याच्यामध्ये पाच कोटी रुपये मला मिळाले. आता त्या ठराविक महत्वाची कामं मी तुम्हाला वाचून दाखवतोय. विटा नगर परिषद हद्दीमध्ये फुलेनगर येथे महात्मा ज्योतिबा फुले जे सभागृह आहे तिथं अभ्यासिका व्हावा अशी खूप लोकांची मागणी होती. त्या सभागृहामध्ये त्या मुलांसाठी शिक्षणाचं काही दालन व्हावं, स्पर्धा परीक्षा जी मुलं अभ्यास करतायत त्या मुलांसाठी तिथे एक अभ्यासिका व्हावी म्हणून त्यांनी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन पन्नास लाख रुपये आपण त्या अभ्यासिकेला मंजूर केलेले आहेत. कराड रोड जी स्मशानभूमी आहे, ती स्मशानभूमी स्मशानभूमी उतरत असताना तिचं आता तुम्ही जर बघितलं आता पावसाळ्याच्या काळामध्ये तर ते एकदम बिकट अवस्था आहे. ते गटार नसल्यामुळं ते सगळं पाणी चिखलासहित आत जाऊन वयस्कर माणसं त्या माणसांना त्या स्मशानभूमीमध्ये प्रवेश करून सुद्धा अवघड होतं. तिथं रॅम्प करावा, समोरच्या बाजूला गटर करून ते पाणी बाहेर काढावं आणि तिथं रॅम्प करायसाठी पंचवीस लाख रुपये आपण तिथं दिलेले आहेत. मी मला असं वाटतं विधानसभेच्या आधी जे शब्द दिले होते सगळे शब्द पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आता आमचे उत्तम बापू ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आहेत. बापू ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व्हावं असं मी विधानसभेच्या वेळेला माझ्या अजेंड्यामध्ये मी बोललो होतो आणि तो अजेंडा मी पूर्ण करतोय. पंच्याहत्तर लाख रुपये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र करण्यासाठी मंजूर केलेलं आहे. मन्मथ मंदिराजवळ सभागृहाचे बांधकाम करणे, त्यांचा हॉल जो आहे त्या हॉलचं ते त्यांनी चुकून फक्त प्रिंटिंग मिस्टेकमध्ये नपाचे सभागृह झाले, पण ते मन्मथ मंदिराला लिंगायत समाजाला जो शब्द आपण दिला होता त्या सभागृहाला बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहे. एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय माझा आहे, म्हणजे या विषयावरती अनेक ठिकाणी माझ्यावर टीका केली जाते किंवा चुकीच्या पद्धतीने मेसेज जे हॉकर्स झोन आहे आपले, त्या हॉकर्स झोनच्या ज्या गाड्यांना कारण नसताना माझी भीती घातली जाते की आता हा उठवणार आहे, हे नेणार आहे, ते नेणार आहे. तर मी ते अनेक वेळा सांगत होतो की म्हणजे आपल्यापेक्षा लहान नगरपालिका तासगावची आहे, त्या तासगाव नगरपालिकेने सुद्धा खाऊगल्ली विकसित केली. म्हणजे सगळी मंडळी खाऊगल्लीची जे हॉकर्स आपले आहेत, जे भेळ, पाणीपुरी, चायनीजचे काही गाड्या असतील, त्या सगळ्या खाऊगल्ल्यांना एका ठिकाणी त्यांचं कायमस्वरूपी ठिकाण असावं, तिथं कॉन्क्रीट असावं, तिथं हायजेनिक सगळ्या गोष्टी असाव्यात, त्यांना पाणी पुरवठ्यासाठी पाणी असावं, हात धुण्यासाठी सेपरेट व्यवस्था लोकांसाठी असावी, पार्किंग असावं, ह्या सगळ्यांसाठी आता तासगाव सारख्या नगरपालिकेनं खाऊगल्ली विकसित केली. माझी अशी इच्छा आहे की आपल्या शहरामध्ये सुद्धा खाऊगल्ली विकसित व्हावी, जेणेकरून दरवेळेला ह्यांना प्रेशराईज करायचं त्या खाऊ गल्लीच्या हॉकर्सवाल्यांना, आणि मग पैसे मागायचे, वर्गणी मागायची, मग भेटी घालायची मतदानाची. ते करण्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी त्यांना आपण त्यांचं लायसन दिले व्यवसायाचं, तर ते लायसन त्यांना एका ठिकाणी चांगलं असावं, त्यांना तिथं कस्टमर त्यांचा कायमस्वरूपी टिकून राहावा या हेतूने खाऊ गल्ली विकसित व्हावी म्हणून आपण पन्नास लाख रुपये खाऊ गल्लीसाठी शासनाच्या वतीनं मंजूर करून आणलेले आहेत. दुसरा अनु अनुदानातून महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत रस्ता अनुदानातून काही कामं जे मंजूर करून घेतलेले आहेत त्या कामांचा मी उल्लेख तुमच्या समोर या ठिकाणी करतोय. आता ठराविक कामं फक्त मी सांगतो, बाकी तुम्हाला जे सगळा देतो. तीन महत्वाची कामं फक्त मी तुम्हाला इथे वाचून दाखवतोय. कराड रोडला जो रिलायन्स पेट्रोल पंप आहे, या रिलायन्स पेट्रोल पंपापासून नेवरी रोडला जाणारा जो रस्ता आहे तो अत्यंत खराब रस्ता आहे आणि कदाचित तो वाहतुकीसाठी अत्यंत महत्वाचा होऊ शकतो. रस्ता पूर्ण झाला तर मला असं वाटतंय की Salshinge road Salshinge road, Mayani road, Nevri road आणि कराड रोड याला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी हा अत्यंत महत्वाचा रस्ता आहे. थोडा दुर्लक्षित होता, काही त्या ठिकाणी तक्रार होत्या, पण कृष्णात अण्णा ही सगळी मंडळी एकत्रित बसून त्या तक्रारीचं निरसन त्या ठिकाणी होतंय आणि तो रस्ता मोठा व्हावा आणि चांगला व्हावा यासाठी आपण एक कोटी रुपये त्या रस्त्याला दिले. तो रस्ता आता काही दिवसामध्ये सुरू होईल. विटा हद्दीमधील उभी पेठ ते ओसवाल घर ते मारुती मंदिर जे आहे, हे पेठेतला जो रस्ता आहे त्या अनेक घरांची तक्रार अशी होती की ते रस्ता करत असताना खरं एक्सकॅव्हेशन होऊन रस्ता करायला पाहिजे, म्हणजे घरांच्या उंबऱ्यांची परिस्थिती बघून तिथं ते रस्ते उकरून घेऊन करायला पाहिजे, पण ते दरवेळेला थरावर दर थरावर टाकत गेल्यामुळे आता अनेक घरामध्ये घरांचं बंद पाणी जातं आणि पावसाचं बंद पाणी जातं. ते प्राथमिक पहिल्या फेजमध्ये आपण त्यांना दोन्ही बाजूला बंदिस्त गटर असावी यासाठी आपण पन्नास लाख रुपये त्या पेठेमध्ये दिलेले आहेत, जेणेकरून दोन्ही बाजूला बंदिस्त गटर घेऊन परत एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता त्या लेवलच्या खाली करून तिथं त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. विटा नगर हद्दीमधील सराफ पेठ तिथे जो रस्ता आहे आणि तिथं भूमिगत गटर असावी, कारण की आता तुम्ही जर आज गेला तर चालत जाणं सुद्धा मुश्किल आहे. म्हणजे एक तर सराफ पेठ आहे, येणाऱ्या ग्राहकांची संख्या मोठी असते, पार्किंगची व्यवस्था नाही आणि गटर आणि हे सगळं बघितलं तर तिथला रस्ता चांगला व्हावा थोडा, आपण काही कोणाचं घर पाडणार नाही, पण पायरीपर्यंत जर बंदिस्त गटर दोन्ही बाजूला झाल्या तर ते बंदिस्त गटर करून त्याच्यावरती रस्ता कॉन्क्रीट करून केला तर त्याला पंच्याहत्तर लाख रुपये आपण मंजूर केले आहेत. हा, जसं जैन मंदिरापासून आपण खाली दत्त मंदिर ब्राह्मण गल्लीपासून असं कराड रोड जसा जोडला आहे, दोन्ही बाजूला गटर बंदिस्त करून एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता केला. त्यामुळे आज तुम्ही गुगल मॅपला सुद्धा सांग सांगलीवरून कराडला कराडला जायचं असेल तर विट्याचा तो रस्ता दाखवतो आता, कारण चौकात ट्रॅफिक जाम असतो, त्याच्यावर मी काय आज बोलणार नाही, त्यामुळे तो रस्ता तो गुगल मॅपला पण दाखवतो. तसा जो रस्ता तयार केला आहे असे दोन दहा कोटी रुपयाचे हे पैसे मी विटा शहरासाठी आता या काळामध्ये माझ्या मंजूर करून घेतलेले आहेत.
तिसरं, डीपीडीसीच्या माध्यमातून मी शासनाला काही विनंती केली होती. जे शब्द मी विधानसभेच्या निवडणुकीला दिले होते ते शब्द पूर्ण करतोय. दलित वस्तीमध्ये जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये आपण विटा शहरासाठी आपण ते रस्त्यांसाठी आणलेत. त्यामधले हे तीन प्रमुख रस्ते आहेत. त्या रस्त्यांचं पत्र मी तुम्हाला देतो. याची प्रशासकीय मान्यता उद्या परवाशीपर्यंत होऊन जाईल. नगरोत्थानमधून जवळपास अडीच कोटी रुपये मी या शहरासाठी मंजूर करून आणले होते. त्यात आठ कामं होती. आठ कामाचा मी काय तुम्हाला उल्लेख नाही, काही कामं पंधरा वीस लाखाचे आहेत, त्याचा उल्लेख मी काही करणार नाही. पण प्रभाग क्रमांक सहा मधील साळशिंग रोड मस्जिद ते प्रकाश विठ्ठल निवास विठ्ठल निवास रस्ता ते गटर बंदिस्त करणे आणि रस्ता करणे तीच फरक, म्हणजे थरावर टाकल्यामुळे उंच झाला आणि गटरची साईज खूप लहान आहे, तर बंदिस्त गटर करणे आणि रस्ता करणे याला आपण ऐंशी लाख रुपये तिथं आणलेले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये घरकुल परिसरामध्ये अत्यंत वाईट अवस्था आहे. म्हणजे ओढ्या त्या आपल्या तलावाचं पाणी सुद्धा त्या घरकुलापर्यंत येत असतं, तर तिथं आपण पर्यटनमधून पैसे धरले होते, पर्यटनमधनं तिथं आपण आता बंद एक रिटर्निंग वॉल करतोय जेणेकरून ते पाणी आत येऊ नये आणि आतली परिसर स्वच्छता राहावी यासाठी ते कॉन्क्रीट करून जे रस्ते करण्यासंदर्भामध्ये आपण तिथं जवळपास साठ लाख रुपये आणलेत. आणि बजरंग नगरमध्ये अंतर्गत गटरांची फार वाईट बिकट अवस्था आहे, त्या लोकांची जर मागणी असेल तिथं आपण तीस लाख रुपये आणलेत आणि बाकीचे काही काम आहेत असे अडीच कोटी रुपये आपण डीपीडीसीतून घेतलेले आहेत. आणि अण्णाभाऊ लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरी व्यवस्था सुधारणा योजनेअंतर्गत मी विनंती केली त्याप्रमाणे एक कोटी साठ लाख रुपये मला त्यातून शासनानं मंजूर केले आहेत. मी अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी सगळ्या लोकांना मी माझा शब्द दिला होता की त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यात, कारण मी बरेच वर्ष झालं बघतोय आपण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त जातो आणि दुर्दैवानं ते सगळं तिथं असताना पण फक्त फोटो उभा करायचा आणि ते फोटोला हार घालून आपण जयंती साजरी करतो, तर ते योग्य नाही असं माझं मत आहे. तिथं चबुतरा बांधण्यासाठी वीस लाख रुपये आपण दलित वस्ती योजनेतून आपण घेतलेले आहेत आणि फक्त पुतळा उभा करून तिथं काम होणार नाही, तर तिथं सुद्धा एक सभागृह असावं, तिथं अभ्यासिका असावी मुलांचा अभ्यास करण्यासाठी किंवा काही कार्यक्रम करण्यासंदर्भात तिथं सभागृह असावं. त्या सभागृहाला चाळीस लाख रुपये आपण त्या सभागृहाला त्याच ठिकाणी, कारण तिथं जागा आहे, त्याचं सगळं एस्टिमेट तयार करून झालं, तिथं चाळीस लाख रुपये आपण मंजूर केले. प्रभाग क्रमांक पाच मध्ये डॉक्टर कुलकर्णींचं हॉस्पिटल ते आता शेवटपर्यंत रस्त्यांचं फार बिकट अवस्था आहे, तिथं गटर रस्ते व्हावे म्हणून सत्तर लाख रुपये आपण त्या कामासाठी दिलेत. आणि हा बाकीची कामं छोटी छोटी कामं आहेत, कुणाला दहा लाखाचा आहे, कुणाला पंधरा लाखाचा आहे, ही कामं वाचून वाचण्यात वेळ घालणार नाही, असे दीड कोटी रुपये, असे चौदा कोटी पंच्याण्णव लाख रुपये आपण आज या विटा शहरासाठी मंजूर करून आणलेले आहेत. जे अन्यायकारक करवाढ झाली होती ती करवाढ स्थगितीचा आपण या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि मी विधानसभेच्या आधीही हे गाव आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे, तालुका प्लेस आहे.
हो हो आणि ते गाव महत्वाचं आहे. ह्या गावाला न्याय देण्याची भूमिका असावी, गाव चांगलं असावं, गावाला येणारे सगळे रस्ते मोठे होत आहेत. दोन नॅशनल हायवे झाले, मी आता विटा विजयगाव मोठा करून घेतला, विटा लेंगरे मोठा होतोय, विटा पारे मोठा होतोय. भविष्यामध्ये हॅममधून विटा वाळवणी सुद्धा आपण साडेसात आठ मीटर रस्ता मोठा करतो. हे गावात येणारे सगळे रस्ते मोठे होते, गावातले रस्ते प्रशस्त असावे, गटारी व्यवस्थित असाव्या, या सगळ्या भूमिका घेऊन मी जे जे शब्द दिले होते ते सगळे शब्द या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि एक जनता दरबार मी घेतला होता, त्या जनता दरबारामध्ये ज्या लोकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्या होत्या, ज्या भौतिक कामांच्या नव्हत्या, त्या बऱ्याचशा त्या आम्ही प्रशासकीय लेवलवरती त्या त्या वेळेला त्या प्रशासनाकडून त्या दहा टक्के ज्या प्रशासकीय कामं होती ती तिथं संपून गेली होती. पण ह्या दोन तीन जी आर मध्ये ह्या साडे चौदा पंधरा कोटीमध्ये त्या जनता दरबारामध्ये माझ्यापर्यंत आलेल्या पासष्ट ते सत्तर टक्के तक्रारी त्यांचं निरसन करण्याची जबाबदारी या पंधरा कोटीच्या जी आर मध्ये पूर्ण करून जेवढी जेवढी लोक माझ्यापर्यंत पोहोचलेत त्या सगळ्या लोकांचं काम करून देण्याची जबाबदारी मी पूर्ण केलेली आहे. म्हणजे माझा जनता दरबार काय फक्त ह्याच्यासाठी नव्हता, मी थोडं वाट बघत होतो आणि ते मला ते पैसे उपलब्ध झाल्यानंतर त्या पासष्ट ते सत्तर टक्के लोकांचं काम त्या जनता दरबारमध्ये माझ्यापर्यंत आलेल्या अडचणी आपण पूर्ण केल्या. ह्या मतदारसंघामधले, ह्या तालुक्यातल्या सगळ्या समाजाच्या जनतेला, सगळ्या लोकांना, सगळ्या धर्मातल्या लोकांना आपण न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. अगदी आज तुम्ही बघितलं तर आज मुस्लिम समाजासाठी आपण एक शादीखाना व्हावा त्याचा ऐंशी लाख रुपयाचं टेंडर आज झालं. मागासवर्गीय समाजासाठी आपण अभ्यासक उभा करतोय, पुतळा उभा करतोय. लिंगायत समाजाला आपण त्या ठिकाणी त्यांचं मन्मथ मंदिर सभा उभा करतोय. असं ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे मागणी केली त्या सगळ्या लोकांचं आपण त्या ठिकाणी काम पूर्ण करतोय. खाऊ गल्ली करतोय, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र करतोय. हे गाव, हे शहर आयडियल असावं यासाठी जेवढं आपल्याला करता येईल तेवढं करण्याची भूमिका घेऊन आपण या शहरामध्ये काम करतोय. मी मुद्दाम तुम्हाला सांगतो की मला एक खंत अजूनही आहे, म्हणजे ज्यावेळेला अनिल भाऊंनी नाट्यगृह मंजूर करण्याचा प्रस्ताव केला होता त्या त्याच्यामध्ये जागा नसल्यामुळे आपण नाट्यगृह करू शकलो नाही, ते आटपाडीला शिफ्ट झालं. आता आज गदी माडगुळकरांच्या नावानं आटपाडीमध्ये खूप मोठं चांगलं नाट्यगृह म्हणजे जवळपास पंधरा कोटीचं नाट्यगृह, तुम्ही बघून या, आम्ही सगळ्यांना घेऊन जातो. अत्यंत सुंदर नाट्यगृह त्या ठिकाणी उभं राहिले. पण ती एक शल्य मनात आहे की नाट्यगृह असं नाट्यगृह विट्यामध्ये असावं, कारण आज कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हणला तर आपल्याला एखाद्या मंगल कार्यालयामध्ये घ्यावा लागतो, तिथं तो कार्यक्रम त्या म्हणजे किती दर्जेदार कार्यक्रम असला तर त्या मंगल कार्यालयामध्ये तसा कार्यक्रम फुटत नाही. आपल्याला दुर्दैवानं सांस्कृतिक कार्याचा वसा आपला विट्याला संपत चाललाय, कल्चरल इव्हेंट सगळे संपत चालले, तर तिथं एक नाट्यगृह असावं यासाठी आम्ही भविष्यामध्ये निश्चितपणे त्याचा प्रयत्न करणार आहे. दोन गोष्टी मला सांगणं माझं काम आहे. एक, आरोग्याच्या दृष्टीनं गेले अनेक दिवस आम्ही प्रयत्न करतोय की या शहरामध्ये जे आर एच आहे त्याचं दर्जोन्नती व्हावी आणि ग्रा उपजिल्हा रुग्णालय ह्या शहरामध्ये व्हावं यासाठीच विटा स्कूलच्या समोरची जी जागा होती ती जागा आम्ही विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्या नावे ती जागा ट्रान्सफर करून घेतलेली आहे. त्याचा सगळा प्रस्ताव, सगळ्या त्याच्या खालच्या मान्यता, त्याच्यानंतर हाय पॉवर कमिटीची मान्यता करतो जवळपास ऐंशी कोटीच्या वर, ऐंशी ते शंभर कोटीच्या आसपास ते एस्टिमेट आहे. ते शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, वीस बेडचं ट्रामा केअर सेंटर आहे, दहा बेडचं डायलिसिस सेंटर आहे. असं तो हाय पॉवर कमिटीची मान्यता घेऊन आरोग्यमंत्र्यांनी सही घेऊन आता माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेसाठी आपण तो प्रस्ताव सादर केलेला मला अपेक्षित आहे. आता फक्त आचारसंहितेची गडबड होते काय मला माहित नाही, पण जर ते आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता असली तरी मला आनंद आहे, नसलं तरी झालं तरी आम्ही ते ते हॉस्पिटल व्हावं, जेणेकरून ह्या शहरातल्या ह्या भागातल्या लोकांना औषधोपचारासाठी परत सांगलीला जाता जाऊ लागू नये. डॉग बाईट असेल, स्नेक बाईट असेल, काही क्रिटिकल डिलिव्हरी असेल, यासाठी लोकांना सांगलीला परत पैसे मोजावे लागतात, ते मोफत तिथं व्हावं यासाठी आपण तो लवकर पूर्ण करतोय. भुयारी गटरचं अनेक वर्ष त्या शहरामध्ये आपण ऐकतोय, पण त्या भुयारी गटरला कोणी सांगतो कोणी पासष्ट कोटी दिले सात कोटी, तसं नाही, सव्वा दोनशे कोटीचा प्रस्ताव भुयारी गटरचा आपण शासनाला विनंती केली होती. कारण नळ पाणी पुरवठा योजनेचा आपला हा जो काम चालू आहे नव्वद कोटीचा, ते साठ टक्क्याच्या वर काम संपल्याशिवाय शासन त्याला मान्यता देत नाही. त्याच्यानंतर ते मलनिस्सारणासाठी परत किती लिटर पाणी जाते, काय आहे लोकसंख्या आणि भविष्यातलं पंचवीस तीस वर्षाची वाढ गृहीत धरून तिथे काम करणं आवश्यक आहे. असं सव्वा दोनशे कोटीचा हा प्रस्ताव आहे, तोही शासनाच्या आपण प्रस्तावाला मान्यता ठेवतोय. डीपीआर तयार करण्याचं काम काही दिवसामध्ये सुरू होईल. म्हणजे शहर डीपीआर तयार झालं, शहर चांगलं होण्यासाठी जिथं जिथं आपल्याला काम करता येईल ते करण्याची भूमिका घेऊन आपण हे सगळं पूर्ण केले. मला विधानसभेला या शहरातल्या लोकांनी बेचाळीसशे प्लस मताधिक्य दिलं होतं आणि मी प्रत्येक वेळेला सांगत होतो की मी शहरात लीड जाणार आहे, मी एवढ्या मतांनी विजयी होणार आहे. मला तो आत्मविश्वास होता. लोकांचे चेहरे बघितले की समजतं की काय होणार आहे. तर त्यांनी जो विश्वास माझ्यावरती व्यक्त केला होता, त्यांनी जो विश्वास आमच्या सगळ्यांच्यावरती व्यक्त केला होता, हा विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे घेऊन या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी आम्ही एकत्रित. आज राज्यामध्ये राजकारण खूप वेगळ्या पद्धतीने चालू आहे. कोण म्हणजे मान खाली घालून फक्त मी एकटा काम करतोय. मला उद्या मंत्रालयात गेल्यानंतर मला काय मिळतंय का पैसे, शासन माझ्या मतदारसंघाला काही पैसे मिळतात का, एवढीच भूमिका घेऊन मी सगळ्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचतोय. मी एकही बदलीचं पत्र कोणाला देत नाही, काही कसले काम करत नाही, पण ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय तो विश्वास सार्थ ठेवण्याची जबाबदारी मात्र मी पूर्ण करतोय. मला अजून खूप संधी आहे, मी या संधीचं सोन्यात रूपांतर करणार. हा शहर तुम्हाला जिल्ह्यामध्ये एक नंबर शहर करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.